रसाळ न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण आजच्या ठळक बातम्या बघणार आहोत. सर्वात प्रथम संसदेमध्ये भाजप आणि विरोधकांमध्ये बॅरिकेड निदर्शन आणि घोषणाबाजी झाल्यामुळे दोन्हीही सभागृहाचे कामकाज अनिश्चित काळासाठी बंद करण्यात आले आहे. दुसरी बातमी मुंबईमधून. मुंबईमध्ये पुन्हा एकदा मराठी माणसाला मारहाण, मंत्र्यांपर्यंत ओळख असण्याची धमकी, कल्याणमधील हाय प्रोफाईल सोसायटीमधील घटना. तिसरी बातमी लाडकी बहीण योजनेची. लाडकी बहीण योजनेचा सहावा हप्ता अधिवेशनानंतर देणार, अजून तारीख ठरलेली नाहीये, अफवांवर विश्वास ठेवू नका, मुख्यमंत्र्यांचे आवाहन. शेतकऱ्यांना मिळणार फॉर्म I D, अनुदान, पीक विमा आदी शासकीय योजनेसह कर्जमाफीसाठी होणार उपयोग. कांदा निर्यात शुल्क रद्द करा, अजित पवार यांची पियुष गोयल यांच्याकडे मागणी. कापूस निर्यात छत्तीस टक्क्यांनी घसरून अठरा लाख गाठींवर येण्याची शक्यता. अशा लोकांचा माज उतरवणार, कल्याण घटनेवर फडणवीसांचा इशारा. सोयाबीन चार हजार सातशेवर दोन महिन्यानंतर थोडीफार तेजी. कापसाचे भाव घसरले, सात हजारवर आपटले, शेतकऱ्यांचे काही अच्छे दिन येईना. वाल्मिक कराड अधिवेशन संपेपर्यंत अटक करा, अन्यथा बीडची जनता रस्त्यावर उतरेल, आमदार संतोष क्षीरसागर यांचा इशारा. दुधाचे खरेदी दरात कपात, शेतकरी संघटना आक्रमक, रस्त्यावर दूध फेकून निदर्शन. कांद्याची आवक वाढल्याने दरामध्ये प्रति किलो दहा ते पंधरा रुपयाची घसरण. तर ह्या होत्या आजच्या काही ठळक बातम्या. अशाच बा नवनवीन बातम्या तुम्हाला सर्वप्रथम बघायच्या असतील तर रसाळ न्यूज या न्यूज चॅनलला आपण सबस्क्राईब करा व आपलं मत कमेंट सेक्शनमध्ये सांगा आणि हे व्हिडिओ आवडला असेल तर नक्की एकदा लाईक करा. जय हिंद, जय Maharashtra.